काही वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, ज्यावेळी भारतामध्ये राजे लोक राज्य करत होते. रामदास आणि वामन नावाचे दोन मित्र होते. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. दोघेही नेहमी बरोबर असायचे. त्यावेळी एक अत्याचारी राजा राज्य करत होता. एक दिवस एका छोट्याशा चुकीसाठी त्याने वामनला फाशीची शिक्षा सुनावली. वामनला आपल्या घरच्यांना भेटण्याची शेवटची इच्छा होती, पण राजा काही त्याला सोडत नव्हता. राजाने एक अट घातली, तुझ्याऐवजी तुरुंगात राहायला आणि तुला यायला उशीर झाला तर फाशीला जायला जर कोणी तयार असेल तरच तुला जाता येईल. वामनने ही गोष्ट आपला मित्र रामदास याला सांगितली. तो आपल्या मित्रासाठी हे करायला तयार झाला. वामनऐवजी रामदास तुरुंगात गेला. वामन आपल्या घरच्यांना भेटण्यासाठी निघून गेला. रामदास रोज देवाला प्रार्थना करी, देवा, वामनला वेळेवर परत येऊ देऊ नकोस. असेच काही दिवस गेले. परत येण्याचा दिवस निश्चित झाला, परंतु त्या दिवशी वामन येऊ शकला नाही. फाशीचा दिवस येऊन ठेपला. रामदासला मनातून आनंद होत होता, कारण आज तो फाशी जाऊन आपल्या मित्राचा प्राण वाचवणार होता. इकडे वामन आपण वेळेवर गेलो नाही तर रामदासला फाशी होईल या काळजीने लवकर येत होता. तो देवाला सारखे विनवीत होता, काही करून मी लवकर आणि वेळेत पोहोचलो पाहिजे, नाहीतर माझा जिवलग मित्र रामदासला फाशी होईल. फाशीची वेळ जवळ आली तरी वामन आला नव्हता. ठरल्याप्रमाणे रामदासला फाशीच्या तख्त्यावर नेण्यात आले. लोक म्हणत होते, वामनने चांगले केले नाही, तो वेळेवर आला नाही. रामदासला त्यांचे बोलणे बिलकुल आवडले नाही. तो म्हणाला, वामन वेळेवर आला नाही यात त्याची काहीही चूक नाही. नक्कीच काहीतरी अडचण आली असणार. आता वेळ कशाला वायाला घालवताय, मला फासावर चढवा. फाशी देणारा पुढे झाला. तेवढ्यात आवाज आला, थांबा थांबा, मी आलोय. वामन तिथे येऊन पोहोचला होता. त्याने एकदम रामदासला मिठी मारली. रामदास म्हणाला, देवाने माझी प्रार्थना ऐकली नाही. तू दोन मिनिटांनंतर का आला नाहीस? हे अद्भुत दृश्य पाहून कठोर हृदयाचा राजा देखील थक्क झाला. त्या दोघांचे मित्रप्रेम बघून राजाला गहिवरून आला. राजा दोघांच्या जवळ आला आणि म्हणाला, दोघेही खाली या. मी अशा जिवलग मित्रांची ताटातूट करू इच्छित नाही.